दवाखान्यातून आले बसले, मग आल्या बसल्या ते दुपारी.
जय भीम यूट्यूब फॅमिली, काय चालू आहे? जय भीम, जय भीम. आमच्या अध्यक्षबाई जय भीम करतात, सर्वांनी जय भीम करायचा अध्यक्षबाईला. आज व्हिडिओ टाकायचं कारण एकच की आज सकाळी उठली न फोनात बॅलेन्स संपलं. आता मुलगा झोपलेला आहे, लॉंग व्हिडिओ तयार झाले नाहीत आणि टाकलेच नाहीत. मग आता बॅलन्स नाही तर का, मग आता साधा व्हिडिओ काढला आणि मी म्हटलं सर्वांपर्यंत पाहायला कोणं तर पोचून जाईन की आज लॉंग व्हिडिओ टाकले नाहीत म्हणून. आज हाच व्हिडिओ टाकून द्या. हो, आता सकाळी उठून पाहिलं तर फोनात पैसे नाहीत. अरे, आणि आता पोरगा आहे झोपेल, आपला काही फोनपे काही काही नाही, आपल्याच सगळं मुलगा करते आपलं, त्याच्यामुळे आपण फोनपे हे ते काही करत नाही. तर पोरं बरोबरचे झाले तर आपण कशाला विनाकारण ह्या हिसाब टिसाब हाती. तीन चार वर्ष झाले फोन घेऊन, पण आपण फोनात बॅलन्स गिलन्स सगळं पोरच पाहतात. तिकडे नागपूरला होती तो मुलगा सून, त्या सुनीचंही काम नाही पडे झाल्यावर मुलगाच करत होता. आता इकडे आलो तर हा पोरगा करते, त्याच्यामुळे मग आपल्याला काही त्या आणि त्यातला एवढं मोठं लय खाता आपल्याला जमत नाही. फोनपे करा, फोनात पैसे टाका, कुठे जायचं आहे ते आपण रिकामे धंदे करत नाही. बंद फोन पडला तर मग आमच्या साहेबाजवळ देतो, जातात काय बंद पडायचंही काम नाही पडत. असा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे आज आम्ही काही व्हिडिओ टाकले नाहीत बापा. नाही तर म्हणसान राजकन्याबाई कुठे गेली, बिमार झाली की काय. तब्येत वगैरे सगळं चांगलं आहे. आणि दोघी काबर येतो फिरायले तर ते बाय आता आम्ही करत जावतो जुम्मा. जुम्मासाठी दहा पंधरा बाया जमा होत, त्यातल्या चार पाच बाया मी फिरायला येऊ. आता तो जुम्मा झाला बंद. बंद म्हणजे पाऊसच चालू आहे. पावसामुळे आम्ही रोडवरच करत होतो तो जुम्मा, दहा बारा बाया, त्याच्यामुळे तो रोडवरही काही जुम्मा होत नाही. आणि आणि एक आमची ते शिलाबाई इंगळे आहे, त्यांना डॉक्टरनं सांगितलं की बा तुम्ही जुम्मा करू नका, तुम्हाला अटॅक येऊ शकते. मग ते आमची एक शिलाबाई बंद झाल्या. आम्ही चार पाच जणी आहोत. आता दसऱ्याचे कामं हे ते आणि त्याच्यात ते पाऊस मोठा त्रास देऊ राहिला. पावसामुळे सगळे कामही राहिले, जुम्माही बंद आहे, अन् सगळं सगळंच बंद आहे. त्याच्यामुळे मग आम्ही त्या जुम्म्याच्या आम्ही सकाळीच उठत होतो सात चार वाजता. आता बायाला फोन करू करू उठवा लागते. मग आता किती फोन करसान कोणाला, त्याच्यापेक्षा पोलिसीनबाई फोन करतात आणि आम्ही दोघीच निघून येतो. आणि त्याच्यात माझी मैत्रीण रोज मला तू फोन नाही करत, आमची शिलाबाई रोज तू मला फोन नाही. मी म्हणतो बाई जुम्माले तुम्हाला आठवण येत जाय ना, आता आठवण येत नाही, किती फोन करा. घरातले लोक मग तूच फोन करून उठवतो, कोणाच्या घरी काही प्रॉब्लेम असेल त्याचा विचार करावा लागते. त्याच्यामुळे मी न पोलिसीनबाई येतो आम्ही आणि बस थोडा वेळ बसतो. लय दूर येतो म्हणा, एक मैलभर फिरतो गिरतो, बाई बसतात, थोडंसं व्यायाम करतात आणि निघून जातात. सॉरी, आज काही टाकले नाहीत आज. मग आज तुमचं काही नाही, पण माझंच यूज कमी होतात. जर लाँग व्हिडिओ असले त्यांना यूज भेटतात, सगळंच भेटते त्याच्यामुळे. आणि आता सकाळी उठली आणि पोलिसीन बाईले फोन लावला तर बॅलन्स नाही. आता रात्री झालं असतं तर रात्रीच सांगितलं असतं पोराले, पण रात्री काही झालं नाही, ते सकाळी माहीत झालं फोनाचं.
असं झालं मग बॅलेन्स नाही म्हणून आज काही फोटो फोन व्हिडिओ नाही, काही नाही, काहीच नाही, काहीच करता नाही आलं. आता पाहू नऊच्या नंतर जर बॅलेन्स जर टाकलं तर टाकू व्हिडिओ. असा आहे कार्यक्रम. काय म्हणते पाणी पाऊस तुमच्या इकडे? तब्येत पाणी कसं आहे? ओके. आमची तब्येत तर चांगली आहे, पण दसऱ्याचे कामं राहिले ना. शॉपिंग झाली, साड्या वगैरे आणल्या आम्ही, पण ते हे राहिलं ना. आम्ही यावर्षी लेझिम वगैरे आहे मुलांची, आमची आहे, बाया गिया आहेत काही. पाहिजा मग दसऱ्याला जराशी का आवर्जून आमचे व्हिडिओ, काहून की दसऱ्याला खूप माहोल असते ना आपला. दसरा म्हणजे आपले मायबाप येतात असा सण असते, त्याच्यामुळे दसऱ्याचे पण व्हिडिओ टाकीन, ते पण बघून घे जा. चहा पाणी झालं असेल तर घ्या चहा पाणी. आम्ही निघतो आता घरी, चहा पाणी घेतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. पण व्हिडिओ पाहायचा, वॉच टाईम वाढला पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सपोर्ट जरूर करा. आणि त्यातल्या त्यात वॉच टाईम वाढला पाहिजे. का राजी एक टक्का आणि दोन टक्काच वाढते. ते लाईव्ह घ्या तर कोण्या दिवशी होते घेणं, कोण्या दिवशी नाही. काल या बायासोबत गेलो तर राहिला तो लाईव्ह. आणि रात्री मग दगदग झाली तर तसंच आराम केला तर मग झालं सगळं. तो लाईव्ह राहिला आणि सारंच राहिलं, कोणाच्या लाईव्हलाही नाही गेली. रात्री आली नाही शैलाताई लाईव्ह लाईव्हला मी. भगवान दादा सॉरी, ते मुंबईवाले दादा सॉरी, लाईव्हला आल्या आली नाही त्याच्याबद्दल, काहून की रात्री खूप थकले होते म्हणून मी आराम केला. आज जरूर लाईव्हला येणार. आणि आज सकाळी समजलं की बॅलेन्स नाही म्हणून. ठीक आहे, ओके, बाय, जय भीम.